आरती मॅडमला आहे. आरती मॅडम, तुम्ही सुद्धा छानपैकी प्रशिक्षण घेतलं, सांगा तुमचं दोन मत, दोन शब्दात मत.
प्रशिक्षण आमचे दोन दिवस होते, एकोणीस आणि वीस तारीख. तर त्या प्रशिक्षणामध्ये आम्हाला जो जादूचा पिटारा बॉक्स आलेला होता बी एम सीकडून, त्याच्याबद्दल आम्हाला त्याच्यामध्ये जे जे ॲक्टिव्हिटी आहेत ते कसे घ्यायचे मुलांकडून, ते आमच्याकडून करून घेतले आणि त्याचं म्हणजे त्याच्यातून मुलं काय शिकू शकतात त्याची सर्व माहिती दिली. आणि आम्हाला एक प्ले स्टोअरमध्ये जाऊन एक ॲप ओपन करायला सांगितलं, म्हणजे त्याच्यामधून पण आम्ही मुलांचा अभ्यास घेऊ शकतो, त्याच्याविषयी माहिती दिली आम्हाला.
खूप छान, खूप छान. आमच्या आरतीताईने म्हणजे थोडक्यात बघा, आपल्याला साधन सामुग्री मिळते, ती मिळते, आपण मुलांपर्यंत नेतो, पोचवतो, हाताळतो सगळं, पण खऱ्या अर्थानं त्या मुलांनी त्याचा वापर कसा केला पाहिजे.
आणि
आता तुमचा तो काय ते- त्याचा ते जादूचा पिटारा हा शब्दप्रयोग छान आहे.
त्याच्याविषयी माहिती दिली. जादुई पिटारा. पिटारा.
अं, एकदा तुमचं जेव्हा अं, आता इथून पुढे जेव्हा आपलं वर्ग तपासणी होईल किंवा आपलं लॉगबुक भरलं जाईल तेव्हा नक्कीच या जादूच्या पिटाऱ्याचा आपण अध्यापनामध्ये कसा उपयोग करता येईल त्याचा आपण मुलांना फायदा घेऊया. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद सर.